नागरिक आणि पोलीस प्रशासन यांच्यातील संवाद अधिक मजबूत करण्यासह त्यांच्या मनातील पोलीस प्रशासनाबाबतचे नकारात्मक चित्र दूर करण्याच्या उद्देशानं आज महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात आयोजित व्हिजिट माय पोलीस स्टेशन उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक लोकप्रतिनिधी, सामान्य नागरिक, शालेय विद्यार्थी यांच्यासह महिला वर्गाने यामध्ये मोठा सहभाग घेतल्याचं दिसून आले. या उपक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, ठाणे जिल्हा प्राधिकरण, ठाणे पोलीस आयुक्तालय, ग्लोबल केअर फाउंडेशन आणि नॅशनल सर्व्हिस स्कीम यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये हा उपक्रम राबविण्यात आला. नागरिकांमधील पोलिसांविषयीची अनावश्यक भीती दूर करणे, पोलिसांची कार्यपद्धती समजावून देणे तसेच विविध कायदेशीर जागरूकता निर्माण करणे या हेतूने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात सर्व वयोगटातील नागरिक, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक यांच्यासह महिला वर्गाची लक्षणीय उपस्थिती होती. या सर्वांनी महात्मा फुले पोलीस ठाण्यातील प्रत्येक विभागाला भेट देत त्याची कार्यपद्धती संबंधित अधिकाऱ्यांकडून समजावून घेतली.
चा जो कार्यक्रम आहे तो माननीय CP sir, global care foundation आणि यांच्या संयुक्त विद्यमाने सरांच्या संकल्पनेतून आजचा दिवस साजरा करण्यात येत आहे. याच्या अंतर्गत आम्ही आमच्या हद्दीतील शिक्षक, विद्यार्थी, सिनियर सिटीजन, यूथ, सर्व युनियनचे पदाधिकारी अशांना आम्ही व्हिजिट माय पोलीस स्टेशन कार्यक्रमाअंतर्गत इन्व्हाइट केलेला आहे. त्या दरम्यान आम्ही पोलिसांची सर्व कार्यपद्धती त्यांना सर्वांना समजून सांगितलेले. याचा उद्देश हाच आहे की पोलीस आणि जनता यांचे मैत्रीचे संबंध व्हावे, ना की पोलिसांना घाबरून किंवा काही पूर्वीचे जे समज गैरसमज असतील ते गैरसमज सर्व हे होऊन कमी होऊन जनतेने पोलिसांशी संपर्क साधला पाहिजे, जेणेकरून पोलीस आणि जनता मिळून जर काही चांगले कार्य केले, मग ते कुठले पण असो, आपले सण असो, उत्सव असो, तर ते नक्कीच आनंदाने पार पाडता येतील. याकरिता आजचा हा व्हिजिट माय पोलीस स्टेशन हा कार्यक्रम मान्य CP सरांच्या संकल्पनेतून साजरा करण्यात आलेला आहे.
नागरिकांनी या उपक्रमाचं नक्कीच स्वागत केलं आहे आणि त्यांच्यावर एक अपेक्षा अशी त्यांनी व्यक्त केली की हा उपक्रम असला नसला तरी एरवीसुद्धा जेव्हा आम्ही कधी येऊ तेव्हासुद्धा पोलिसांकडून आम्हाला अशा प्रकारे सहकार्य मिळावं. तर
नक्की नक्की. आज आम्ही पण खूप शेकडो आमच्याकडे नागरिक आले, विद्यार्थी आले, सिनियर सिटीजन आले, तर आमच्या भगिनी आल्या, तर त्यांना आम्ही हेच सांगितलेलं आहे की आपण आत्ताच नाही तर यापुढे केव्हाही आमचा संपर्क नंबर घ्या आणि कुठेही काही आपल्याला तसं आढळून आलं तर आम्हाला संपर्क करा. याच्या पुढे नाही तर नेहमीसाठी आम्ही त्यांना 24 तास सहकार्य करणार.
बोल.
नमस्ते, माझं नाव प्राची काशीनाथ रोकडे आहे. आम्ही लॉ कॉलेजमधून इकडे आलेलो आहेत आणि आमच्या अगोदर पण एक स्कूल इकडे येऊन गेली आणि जेव्हा आम्ही इथे एंटर केलं तेव्हा आधीपासूनच माहिती होती की एका कॉईनला दोन बाजू आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. तर इथल्या पोलिसांनी खूप छान गाईड केलं, आम्हाला खूप छान माहिती दिली. पोलिसांबद्दल असलेला जो गैरसमज आहे तो आज दूर झाला की बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी समाजामध्ये पसरवल्या जातात, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तर तो कुठेतरी तो जो एक इम्पॅक्ट आहे रिअल लाईफचा तो आज आम्हाला कळाला. त्याच्या व्यतिरिक्त कितीतरी वेगवेगळ्या माहिती आहेत, जसं पासपोर्टबद्दल आहे, काय आहे, बऱ्याच खूप डिटेल्स ज्या असतात ना ते आत्तापर्यंत आम्हाला माहीत नव्हतं आणि मी तरी फर्स्ट टाईम व्हिजिट केले पोलीस स्टेशनला, त्याच्यामुळे ही सगळी माहिती आज कळाली. खूप छान वाटलं. एक रील आणि एक रियालिटी यातला फरक कळाला आणि साहेबांनी खूप छान पद्धतीने मोबाईलचा वापर याच्याबद्दल मुलांना गाईड केलं, त्याबद्दल खूप thank you.